जय श्री गणेश, जय शिवराय.
मंदिराची प्रसिद्धी ऐकून मी इथे आलेलो आहे.
मित्रांनो, मी जगन्नाथ Gurav आपल्या महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे.
खरोखरच खूप सुंदर असं मंदिर आहे आणि आज इथे गणेशोत्सव साजरा केला जातो आहे, माघी गणेशोत्सव धन्यवाद.
आणि मित्रांनो, आताच मी राजापुरातून इथे सौंदळ या गावी आलेलो आहे, कारण सौंदळचे मी जे मंदिर आपण समोर पाहत आहात, श्री गणेशाचं मंदिर आहे कुंभारवाडीतील.
तर चला तर आपण पाहूया की इथे श्री गणेशाच्या मूर्तीचं आपण दर्शन घेऊया.
त्या मंदिराची प्रसिद्धी ऐकून मी आज इथे माघी गणेश जयंतीनिमित्त मी इथे आज आलेलो आहे, कारण इथे माघी गणेश जयंतीचा उत्सव खूप चांगल्या प्रकारे आणि मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
मित्रांनो, आपण दुपारच्या वेळेला आलेलो आहोत. तर इथे आपण पाहत आहात महाप्रसाद देवाचा चालू आहे.
आणि येथील आपण पाहत आहात हे मंदिर, तसंच आजूबाजूचा परिसर देखील, इथे प्रसादाची दुकानं देखील लागलेली आहेत आणि इकडे मंदिर सुंदर असं सजवलेलं आपण पाहत आहात. तसंच इथे आपण बाजूला पाहत आहात, आज दुपारची वेळ असल्यामुळे बरेचसे भाविक भाविक हे महाप्रसादाचा लाभ घेत आहेत.
आपण पाहत आहात खूप सुंदर असं गणेश मंदिर आहे. माघी गणेशोत्सव त्या निमित्ताने खूप सुंदर असं सजवलेलं असं गणेश मंदिर आहे. तसेच भाविक लोक महाप्रसादाचा लाभ घेत आहेत.
हे समोर आपण पाहत आहात, बरेचसे भाविक इथे महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. आणि आपण आधी श्री मंदिराकडे जाऊया आणि श्रींचं दर्शन घेऊया, श्री गणेशाच्या मूर्तीचं दर्शन घेऊया.
चला तर आपण आधी दर्शन घेऊया.
तसंच आज माघी गणेश जयंतीनिमित्त इथे सत्यनारायणाच्या पूजेचं देखील आयोजन केलेलं आहे गावकऱ्यांनी. खरोखरच खूप सुंदर असा कार्यक्रम आहे, नक्कीच पहा. आणि आपल्या ह्या चॅनलवर तुम्हाला बरेचसे असे ते कोकणातील कार्यक्रम पाहायला मिळतील. पाहत आहे मूषकाची एक सुंदर मूर्ती अशी समोरच आहे आणि समोर श्री गणेशाची मूर्ती आहे, मूर्ती प्रतिष्ठापना केलेली आहे. पाहत आहे खूप सुंदर असा श्री गणेशाच्या मूर्तीचा आपल्याला दर्शन पाहायला मिळत आहे. बाजूला ही श्री शंकराची पिंडी आहे. तसंच ह्या बाजूला देखील एक देवतेचा एक आपल्याला मूर्ती पाहायला मिळते.
तसंच आज या मंदिरामध्ये जयंतीनिमित्त सत्यनारायणाची महापूजा देखील आहे.
आणि आज माघी गणेश जयंती आहे, त्यामुळे श्री गणेशाचा पाळणा देखील आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे बाजूलाच श्री सत्यनारायणाची महापूजा देखील आहे, त्या महापूजेचं देखील दर्शन आपल्याला घ्यायला मिळतंय.
मंदिर आहे
तसंच आपल्याला जाताना जे मूषक दिसले होते त्या मूषकाचं देखील आपल्याला दर्शन पाहायला मिळते. खरोखर खरोखरच खूप सुंदर अशी सोनेरी रंगाने सजवलेली अशी मूर्ती आहे. मूषक म्हणजे उंदीर मामा, श्री गणेशाचं जे वाहन आहे त्याचे आपल्याला मूर्तीचं दर्शन पाहायला मिळालं. तसंच आपण आजूबाजूचा परिसर देखील पाहूया. आणि आपण पाहत आहात इथे गावकऱ्यांचं सन्मान सोहळा चालू आहे. तसंच आजूबाजूला आपण पाहत आहात भाविकांची बरीचशी गर्दी अशी जमलेली आहे. पुन्हा एकदा श्री गणेशाचं दर्शन घेऊन आपण गावामध्ये जे मानकरी मंडळी आहेत, तसेच प्रमुख मंडळी आहेत, त्यांच्याकडून आपण या मंदिराविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला तर आपण जाऊया प्रमुख मंडळींकडे.
तर आपल्यासमोर दिसत आहेत इथे जे सन्मान सोहळा चालू आहे तिथेच आपण इथे आता आपल्यासमोर आहेत खांडेकर साहेब आहेत, लांजेकर साहेब आहेत, त्यांच्याकडून आपण या मंदिराविषयी माहिती जाणून घेणार आहोत.
या आमच्या मंडळाची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी साली झालेली आहे. एकोणीसशे एकोणनव्वद साली मंडळाच्या वतीनं या गणेश मंदिराची उभारणी करण्यात आलेली आणि त्या वर्षापासून आजपर्यंत प्रतिवर्षी हा उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहानं संपन्न होत आहे. आणि एकोणीसशे एकोणनव्वदला स्थापना होऊन दोन हजार सतरा साली या मंदिराचं जीर्णोद्धार होऊन आजचे सुसज्ज मंदिर या ठिकाणी दिसत आहे. आणि या मंदिराचा अजूनही आम्हाला विकास करायचा आहे, त्यासाठी सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की आपण सहकार्य करावं अशी सगळ्यांना विनंती आहे.
आणि साहेब, इथे गणेश माघी गणेश उत्सव साजरा होतोच, इतरही काही उपक्रम किंवा कार्यक्रम ते होत असतील मंदिरामध्ये?
हो, नक्कीच. आज आम्ही या ठिकाणी ज्येष्ठ जे नागरिक आहेत त्यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान सोहळा ठेवलेला होता. तसेच आम्ही विविध व्यसनमुक्तीवर काम करतो, मंडळाच्या वतीनं व्यसनमुक्तीवर काम केलेलं आहे.
हां,
अनेक लोकांना व्यसनापासून परावृत्त करण्याचं काम केलेलं आहे. छोटी मोठी जी शिबिर आहे त्याच्यामध्ये आमचे कार्यकर्ते भाग घेत आहेत. काही ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आम्ही.
तर आपण पाहताय खूप समाज उपयोगी सुद्धा हे कार्य इथे केलं जातं. तर मंडळी आपण आता थोडक्यात माहिती जाणून घेतली खांडेकर साहेबांकडून, तसेच ते लांजेकर साहेब देखील आहेत आणि इतर मान्यवर मंडळी देखील आहेत. तर परंतु आपल्याला आता थोडं सविस्तर जाणून घ्यायचं आहे, कारण खरोखरच येथील जे उपक्रम मी ऐकले आणि येथील कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे ते साजरे केले जातात आणि आपल्याला कधी भविष्यात आपल्याला इथे यायला जमलं तर नक्कीच आपण त्यांचे जे कार्यक्रम इथे सुंदर कार्यक्रम होतात आणि सुंदर उपक्रम इथे साजरे केले जातात, राबवले जातात, ते देखील आपल्याला पा आपल्या ह्या महाकोकणच्या चॅनलच्या निमित्ताने आपल्याला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. तर आपल्याला माहीतच आहे मित्रांनो की कुठलाही कार्य तडीस नेताना किंवा कुठलाही उपक्रम राबवताना एका आणि दोघा माणसांचं हे काम नसतं, तर इथे खरोखर पूर्ण गावकऱ्यांचा साथ असणे गरजेचे असते. त्यासाठी ते मंडळ असतात गावामध्ये, गावातील मंडळ असतात, तसेच मुंबईचे म मंडळींचंही देखील मंडळ असतात, त्यांचा मोठा सहभाग असतो गावातील कार्यक्रमामध्ये. आणि इथे आपण पाहत आहात बरेचसे ते गावकरी आता इथे जमा झालेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की रा हे जे गावामध्ये सौंदळ गावामध्ये कार्यक्रम कुठल्या प्रकारे साजरे के राबवले जातात आणि उपक्रम केले जातात ते आपण पाह पाहणार आहोत. तसं त्यांचं जे मंडळ आहे श्री गणेश्वर मन सेवा मंडळ, ह्याबद्दल देखील आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. आपण पाहता येथे सर्व गावकरी ते जमलेले आहेत. चला तर आपण आता खांडेकर साहेबांकडून आणि तेथील जे लांजीकर साहेब आहेत, इतर मान्यवर व्यक्ती आहेत, त्यांच्याकडून आपण मंडळाविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया.
गणेश्वर सेवा मंडळाची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी साली झालेली आहे. या मंडळाच्या वतीनं एकोणीसशे एकोणनव्वद साली या ठिकाणी स्त्रींची स्थापना झालेली आहे आणि त्या वर्षापासून गेली पस्तीस वर्ष या ठिकाणी माघी गणेश जयंती महोत्सव मोठ्या उत्साहानं संपन्न होत आहे. मंडळानं विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलेलं आहे. व्यसनमुक्तीवर मंडळाने काम केलेलं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये प्रकाश भालेकर असतील, आपले टी व्हीवर जे सिरियल चालवतात, डायरेक्शन करतात असे असतील किंवा महाडिक असतील, शशिकांत महाडिक असतील, अशा ज्येष्ठ दिग्दर्शकांच्या साहाय्यानं या ठिकाणी सलग पाच वर्ष आम्ही नाट्यप्रयोग केलेले आहेत. महिलांसाठी मार्गदर्शन शिबिरं आणि मेळावेसुद्धा आम्ही आयोजित केलेले आहेत. व्यसनमुक्तीवरती काम करून आमच्या मंडळातच नव्हे तर मंडळाच्या बाहेरच्याही लोकांमध्ये व्यसनमुक्ती काम केलेले आहे. रक्तदान शिबिरामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी आमच्या सहभाग नोंदवलेला आहे. नेत्रदान शिबिर या मंडळाचा जेव्हा जीर्णोद्धार झाला त्या वर्षी आम्ही नेत्रदान शिबिर आणि मोफत औषध उपचाराचं शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. यानंतर कोकण ज्या कला आहेत विविध त्यांच्या स्पर्धा या ठिकाणी आम्ही आयोजित करतो. त्याच्यामध्ये ढोलवादन स्पर्धा असेल, नृत्य स्पर्धा असतील, अशासारख्या ज्या स्पर्धा आहेत, भजनांचे जे कार्यक्रम असेल, डबलबारीचे कार्यक्रम असेल, त्यांचं आम्ही या ठिकाणी आयोजन करतो आहोत. वारकरी भजन जो जो आहे वारसा आहे तोही या ठिकाणी चालवण्याचा प्रयत्न या आमच्या मंडळाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. आणि गावाच्या विकासामध्ये मंडळाचे जे कार्यकर्ते ते सगळे सहभाग नोंदवतात आणि आपलं भरीव असं योगदान देतात. असं आमचं मंडळ अति अतिशय चांगल्या पद्धतीनं गेले एकोणचाळीस वर्ष काम करत आहेत आणि जुन्या लोकांनी जो वारसा आमच्या मंडळाला दिलेला आहे तो वारसा आम्ही पुढे चालवण्याचा काम करतो आहोत. आमच्या मंडळाच्या जे ज्येष्ठ आहेत लक्ष्मण मेहतर आणि त्यांच्या सह सहयोगी असणारे अनेक जण आहेत, अगदी काशीराम गिरकरांसारखे अनेक सहयोगी आहेत, दिनाजी नेवरेकर आहेत, दिनाजी अनाजी तातू गिरकर असतील, अशांसारखे क रावजी लांजेकर असतील, येसू लांजेकर असतील, याच्यासारख्या ज्येष्ठांनी त्या काळामध्ये अगदी मिनी सर्कस पण चालवलेली आहे आमच्या मंडळाच्या लोकांनी, त्याचंही नेपथ्य आमच्या लोकांनी केलेलं आहे. व्यायामशाळेचं आमचं एक व्यायामशाळा म्हणून आमचं एक हे आहे. अनेक गावा राजापूर तालुक्यातल्या अनेक भागातील लोक आमच्या या व्यायामशाळेमध्ये येत होते आणि त्याच्या त्या त्या ठिकाणी कामकाज केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं गेले एकोणचाळीस वर्षे हे मंडळ काम करत आहे आणि भविष्यात आम्ही चांगलं काम करू अशी गणेशांच्या आशीर्वादानं आम्ही पुढे जाऊ अशी आम्हाला खात्री वाटते. धन्यवाद. जय गणेश. गणपती बाप्पा.
धन्यवाद, खूप छान माहिती दिलात. तर आणखीन एक आपल्या गावामध्ये प्रसिद्ध असलेलं म्हणजे ते ओझरकडा जवळच आहे, तर साधारण किती किलोमीटर अंतर आहे तिथून? अंतर किती आहे?
इथून साधारणतः एक किलोमीटर अंतर आहे इथून.
त्याची काही एक आख्यायिका मी आम्ही ऐकलेली आहोत, ती जरा तुमच्याकडून ऐकायला मिळाली तर बरं होईल. कोण आहे का सांगणार?
ओझरकड्याची बसू का? चला.
हा, बसा बसा.
ओझरकड्याची आख्यायिका म्हणजे आम्हाला ऐकून माहिती आहे, आमच्या वडिलांनी किंवा त्यांच्या आजोबांनी सांगितलं असेल तर ओझरकडाची जी बॉर्डर आहे, ओझरकड म्हणजे वरून कोसळते, ते वरचं पाणी असताना ते ओझरामध्ये आहे आणि ती बॉर्डर कोळवण आणि सौंदळ यांच्यामध्ये येते. तिथे दिर्बादेवीचं मंदिर आहे वरती. ते ओझरगाव पूर्ण डुबत होतं, पूर्ण पा पावसाने पाण्याने भरल्यामुळे डुबत होतं. त्यावेळी त्या देवीने तिथे त्या कड्यावर लात मारली, त्यामुळे तो तिथं धबधबा निर्माण झाला आणि ते पाणी पूर्ण ओसरून गेलं. आत्ता पण आपल्याला त्या दिर्बादेवीच्या मंदिरात बघायला मिळेल, देवीचा एक पायी नाही आहे त्या मंदिरातल्या देवीचा. आणि तिथेसुद्धा जो कडा पाणी आपलं पडतं ना धबधब्याचं, त्याच्या वरच्या साईडला काळा जो दगड आहे तिथं असा डाग म्हणजे तिथे रक्ताचा डाग पडलेला असा आपल्याला बघायला मिळेल. हे आमच्याकडून ऐकून माहिती आहे, आमचं काय एवढं एज नाही किंवा वय नाही, पण ही अशी आख्यायिका ऐकायला मिळाली आम्हाला. धन्यवाद.
बरं, thank you, धन्यवाद. तर आपण पाहिलं या सौंदळ गावातील सर्व नागरिकांनी आपल्याला खूप चांगलं असं सहकार्य केलं, त्याबद्दल आमच्या महाकोकण चॅनलकडून तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार, मी जगन्नाथ नागम. कुठलं पण घर असू दे, कुठलं मंदिर असू दे, कुठली संस्था असू दे, मंडळ असू दे, त्या मंडळाचा पाया जर भक्कम असेल, मंदिराचा पाया भक्कम असेल, घराचा पाया भक्कम असेल तर ते वरचं छत आणि वरचा कळस शोभेदार दिसतो. त्याचप्रमाणे अशी आमचं यांनी आम्हाला विना मोबदला जमीन दिली. आमच्या श्रीमती भीमाबाई सीताराम नेवरेकर यांचे सुपुत्र दिनाजी नेवरेकर, त्याचबरोबर श्रीधर नेवरेकर यांनी मला आठवतं आपण कुठलाही ट्रान्सपोर्टचा धंदा केला की आपला किती लॉस होतो, परंतु आम्ही लहान होतो त्यावेळेला, दहा ते अकरा वर्षाचे होतो. मंदिर बांधताना हे रस्ते पूर्ण जुने होते, अजिबात दगड सुद्धा नव्हते त्या रस्त्यावर, निव्वळ माती होती, चिखलात पाय रुतायचे. अशा वेळेला या व्यक्तीने दोन महिने स्वतःच्या खर्चाने डिझेल, स्वतः ड्रायव्हर आणि स्वतःची गाडी या मंदिरासाठी वाहिलेली आहे पुरे दोन महिने. तर अशा व्यक्तींना आपण विसरून कदापि चालणार नाही. त्याचबरोबर त्याचबरोबर या जे लोक आहेत भीमाबाई सीताराम नेवरेकर यांना विना मोबदला जमीन दिला, यांचा एवढीच जमीन आहे आमच्या गावात आणि त्याच्यापैकी पन्नास टक्के जमीन त्याने विना मोबदला या मंदिरासाठी दिलेली आहे आपल्या मंडळाच्या वर विश्वास ठेवून. आणि हे आमचे देणगीदार आहेत. एकोणीसशे सतरा साली जेव्हा आम्ही हे मंदिर बांधलं तेव्हाचे देणगीदार या साईडला पण दिसतील. आणि साहेब तुम्हाला मी इकडे दाखवू इच्छितो, जरा इकडे फ्लॅश केला तर बरं होईल. हे आमचे मुख्य देणगीदार जे आम्ही लिहिलंय ना, कारण हे लक्ष्मण काळू मेहतर आहेत ना, यांनी साहेब आपला अर्धा राजीनामा, आयुष्याची जी पुंजी म्हणतात जपून ठेवलेली, तो राजीनामा या मंदिराला लावला. आणि सगळ्यांचेच उपकार आहेत, सगळ्यांचाच हातभार आहे, कुठलीही गोष्ट एकामुळे शक्य होत नाही. ही सगळी युनिटी आहे, माझं कुटुंब आहे, हे कुटुंब एका रूपाने नांदो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन आणि मी इथंच थांबेन. जय हिंद, जय Maharastra, नमस्कार.
आपण आता आलेलो आहोत ते सौंदळ घागवाडी येथील ओझरकोंड धबधबा या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत, जे आता गाववाल्यांनी आपल्याला माहिती दिली होती. तर आपण पाहत आहात इथे ही थोडीफार माहिती आहे. हा संपूर्ण परिसर ओझरकोंड घागवाडी देवस्थानचा आहे. येथे धूम्रपान व मद्यपान करण्यास सक्त मनाई आहे. कृपया देवस्थानाचा परिसर स्वच्छ ठेवावा. तसेच कोंडीमध्ये पाण्याची खोली खूप असल्याने प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्यावी. पाहता खरोखरच खूप सुंदर असं हे ठिकाण आहे. आणि समोर पाहत आहात आपण उंच कडा आहे आणि या कड्यावरून वाहणारा हा सुंदर असा धबधबा. आता हा फेब्रुवारी महिना आहे तर सुद्धा आपण पाहत आहे की पाणी बऱ्यापैकी पाणी आहे धबधब्यावर. आपण पाहत आहात सुंदर असा धबधबा आहे आणि इथे खाली पाण्याची आपल्याला कोंड पाहायला मिळते. तसंच हे एक पर्यटन स्थळ म्हणून देखील खूप प्रसिद्ध आहे आपल्या राजापूर तालुक्यामध्ये आणि ह्याची प्रसिद्धी ही आपल्या राजापूर तालुक्यातच नव्हे तर पूर्ण कोकणामध्ये नाही तर पूर्ण Maharastra देशामध्ये पसरले पाहिजे. खरोखरच हा सुंदर असा धबधबा आहे. आपण पाहत आहात हा आहे उन्हाळ्याचे दिवस आहे, आता फेब्रुवारी महिना चालू आहे आणि पावसातून तुम्ही ह्या ठिकाणी आला तर खरोखरच तुम्हाला खूप सुंदर असं वातावरण पाहायला मिळेल. सगळीकडे हिरवळ तुम्हाला पाहायला मिळेल. आमच्या विघ्नेशला देखील हा धबधबा खूप आवडलेला आहे, कारण बघताच क्षणी आम्हाला आमची चर्चा झाली विघ्नेशने आणि माझी की इथे पावसाळ्यात देखील खूप चांगलं वातावरण असेल, त्यामुळे पावसाळ्यात आपण इथे नक्की यायचं. आणि गावकऱ्यांकडून अशी देखील माहिती मिळाली की ते आता सुशोभीकरण देखील करणार आहेत, कारण जेणेकरून बाहेरचे जे पर्यटक आहेत ते इकडे आकर्षित झाले पाहिजेत, कारण गावातील विकास होणं खूप गरजेचं आहे. जर हे जर पर्यटन म्हणून खूप प्रसिद्ध झालं तर ते गावकऱ्यांना काही रोजगार मिळू शकतो. आणि खरोखरच हे खूप सुंदर ठिकाण आहे, राजापुरातील ओझरकडा आहे. आपण पाहत आहे खूप उंचावरून हा धबधबा पडतो. आणि तसंच मित्रांनो आता आपण पाहिला तर सौंदळ गावातील गणेश उत्सव तसंच हा राजापुरातील प्रसिद्ध धबधबा देखील पाहिला. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या ह्या महा कोकण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमचे आशीर्वाद आम्हाला खूप महत्त्वाचे आहेत. धन्यवाद, धन्यवाद.